अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेले असून ज्याला जिथे मर्जी झाली तिथे तो अतिक्रमण करताना दिसत आहे. इतकेच नव्हे तर या अतिक्रमणामुळे नागरिकांना त्रास पण सहन करावा लागत आहे. कारंजा शहरातील बिबिसाहाब पुरा येथील एजाज खान यांनी कारंजा नगर परिषद मुख्याधिकारी यांना तीस डिसेंबर रोजी लिखित स्वरूपात तक्रार दिली आहे की त्यांच्या घराशेजारी राहणारे अब्दुल जलील, अब्दुल रफिक व इतर लोकांनी सरकारी रस्त्यावर अतिक्रमण केल्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण होऊन विवाद होत आहे. एजाज खान यांच्या शेजारी राहणारे अब्दुल जलील यांच्या भावांचे जनावरांचे व्यवसाय असून ते रस्त्यावर बांधतात, त्यामुळे रस्त्यावर सगळे घाण होते व रस्त्यावर येण्या जाण्यास त्रास होऊन अंगावरील कपडे खराब होतात. अब्दुल जलील यांना याबद्दल विनंती केली असता ते अरेरावी करतात व सगळे भांडण करतात. वरील होणारा त्रास व सरकारी रस्त्यावर झालेले अतिक्रमण लवकरात लवकर काढून परिसरातील नागरिकांना होणारा त्रास थांबवावा याकरिता एजाज खान यांनी मुख्य अधिकारी नगर परिषद कारंजा यांना लिखित निवेदन वजा तक्रार केली आहे. Javed Khan, the sting operation news, Karanja Lad.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.